नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण गणेश machinery यांच्याकडील विठुमाऊली कोळपे असेल, power weeder, power tiller, power reaper या मशनींबद्दलची माहिती घेणार आहोत. या मशनींसाठी सरकारी सबसिडी किती आहे, या मशनीची किमती काय आहेत, या मशनींचा कोणकोणत्या शेतामध्ये आपण वापर करू शकतो, जसे की पिकांना माती लावणे असेल, भर घालणे असेल, कोळपणे असेल, विविध कामासाठी या मशनींचा आपण वापर करू शकतो. मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन घंटा बटन दाबा, जेणेकरून अशा प्रकारे सर्व काही व्हिडिओच्या माहिती आपल्यापर्यंत लगेच मिळून जाईल. चला तर पाहूयात या मशीनबद्दल अधिक माहिती.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपल्या गणेश machinery पंढरपूर येथे आपले विठ्ठल कारखान्याचे एम डी मानसिंगराव चव्हाण साहेब आलेले आहेत. त्यांनी याच्या अगोदर आपलं एक मशीन नेलेलं आहे आणि आज अजून एक मशीन नेण्यासाठी आलेले आहेत. तर व्हिडिओची सुरुवात करण्यापूर्वी आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. नमस्कार चव्हाण चव्हाण साहेब. आणि हे आपले करमाळा तालुक्यातले, आपलं गाव कोणतं?
सांगा, कोणतं गाव?
पुनवर.
हा, पोनवर गावचे शेतकरी आलेले आहेत. आपलं नाव काय सांगितलं?
आजीनाथ नरसाळे.
आपलं?
रामभाऊ नरसाळे.
आपलं?
हनुमंत नरसाळे.
आपलं दादा?
राजेंद्र नरसाळेचे.
बर, आपलं गाव कोणतं?
पुसेगाव.
अ, पुसेगावचे. आपले नाव?
पुसेगाव.
सुभाष कदम.
हे आपले पुसेगावचे पण सुभाष कदम साहेब आलेले आहेत. त्यांना पण वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन घ्यायच्या आहेत. तर आपण आज विठू माऊली कोयपे संदर्भात माहिती घेत आहे. आपल्याकडे ऑलराऊंडर शेतीला लागणाऱ्या सर्व प्रकारच्या मशीन भेटतात. त्याच्यामध्ये अ, विठू माऊली कोयपा आहे, पावर विडर आहे, पावर टिलर आहे, गहू, भात, मका, हरभरा काढण्यासाठी लागणारे रिपर आहेत. तर आपण ह्या कोयपे संदर्भात अ, माहिती देत आहोत. हे जे कोयपं आहे विठू माऊली इंजिन कोयपं, हे पस्तीस सी सी आणि पन्नास सी सी या दोन इंजिनमध्ये भेटतं. आता बाकी जर आपण इतर कोयप्यांचा विचार केला तर बऱ्याचशा ठिकाणची जी कोयपे असतात ती अ, जी गावातली वेल्डिंगवाले असतात, काय ठिकाणची घिसाडी असतात, त्यांनी बनवलेले असतात. पण हे आपलं प्रॉपर कंपनीचं कटिंग केलेले प्लेटचं मशीन आहे, कंपनी फिटेड. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं घिसाडीने वगैरे बनवलेलं नाही, अगदी इंजिनियर एस्टिमेटनुसार बनवलेलं आहे. आणि अ, बऱ्याचशा कोयपेमध्ये कसं असतं, डायरेक्ट इंजिनवरची जी पॉवर आहे ती चाकाला दिलेली असते आणि चाकाला जर इसका वगैरे बसला तर तो इंजिनला बसतो आणि बऱ्याच वेळा इंजिनचा शाफ्ट वगैरे तुटू शकतो. तर आपल्या कंपनीने काय केलेलं आहे, इंजिनची पॉवर ही गिअरबॉक्सला दिलेली आहे. नव्वद टक्के नव्याण्णव टक्के बाकी इतर कंपनीच्या कोयप्याला गिअरबॉक्स नसतो, पण आपल्या कंपनीच्या कोयप्याला गिअरबॉक्स आहे. तर इंजिनची पॉवर ही गिअरबॉक्सवर दिलेली आहे आणि गिअरबॉक्सची पॉवर ही चाकावरती दिलेली आहे. ही चाकावरती पॉवर दिल्यामुळे अजिबात इसका डायरेक्ट इंजिनला बसत नाही. आणि हे आपलं ज्वारी, बाजरी, मका, हरभरा, तूर, कपाशी, त्यानंतर फळबागा, ऊसामध्ये सगळ्या पिकामध्ये हे गवत काढण्यासाठी चालतं, ऊसाला बाळ ब- भरणी करण्यासाठी चालतं, कल्टिवेटर चालवण्यासाठी चालतं, सरी सोडण्यासाठी चालतं. आणि हे ऑपरेट करायला एवढं सोपं मशीन आहे की अगदी लहान मुलं सुद्धा ह्याला चालू करू शकतात. बाया करे चालू चालू कर, एक राऊंड मारून दाखव.
थांब दगड आला.
हा, चालवा एवढं सोपं आहे या. अगदी याला लेडीज पण चालू शकतात. आपण ह्या मशीनच्या बरोबर तीन दाती कल्टिवेटर देतोय.
हा आपल्याला वेगवेगळ्या पिकामध्ये वेगवेगळ्या कामासाठी चालेल. त्याच्यानंतर आपण सरी सोडायचा रिझर्व देतोय. हा पण वेगवेगळ्या पिकामध्ये आपल्याला सरी वगैरे सोडण्यासाठी चालेल. त्यानंतर आपण ऊसाची बाळ भरणी करण्यासाठी हा नांगर देतोय. त्या नांगरामुळे आपल्या ऊसाला खत वगैरे टाकल्यानंतर दोन बाजूनी माती लावता येते. काय भागामध्ये भर लावणं म्हणतात, काही भागामध्ये बुजवटा करणं म्हणतात, काही भागामध्ये बाळभरणी असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीचा आपला हा नांगर आहे. आणि पाठीमागे ह्याला जोडलेला आहे तो बारा इंची कोळव आहे. काय भागामध्ये त्याला वखर म्हणलं जातं. बारा इंची एक वखर देतोय आणि चौदा इंची एक वखर देतोय. असे आपण पाच अवजार ह्या मशीन बरोबर फ्री देतोय. ह्या मशीनची किंमत आहे सव्वीस हजार रुपये. आणि जर आपण पस्तीस सी सीचं घेतलं तर पंचवीस हजार रुपयाला भेटतं. जसं आपण सी सी वाढवला तर एक हजार रुपये वाढते, कमी केला तर एक हजार रुपये कमी होतंय. तर आपण महाराष्ट्रातून कुठल्याही जिल्ह्यातून खरेदी करायचं असेल तर आम्ही हे पार्सल आपल्याला पाठवू शकतो. ऑन ऑल डिलिव्हरी आपल्या तालुक्याच्या ठिकाणी भेटून जाईल. अर्धे पैसे अगोदर द्यायचेत आणि अर्धे पैसे मशीन तिथं आल्यानंतर मशीन पाहायचे आणि उरलेले पैसे आम्हाला पेड करायचे. त्यानंतर आपण माहिती घेणार आहोत आपल्या साडेसात एच पी पॉवर विडरची. आहे विडर, हा साडेसात एच पीचा विडर येतो. हे आपलं डाळिंब, द्राक्ष, केळी, ऊस, तरकारी पिकं, रोपवाटिका, पॉली हाऊस, ग्रीन हाऊस, त्यानंतर कपाशी, मोसंबी ह्या सर्व पिकामध्ये आपल्याला गवत काढण्यासाठी चालतो. त्याला आपण पाठीमागं सरी सोडायचा रिझर्व पण जोडू शकतो. वेगवेगळ्या कामामध्ये वेगवेगळ्या पिकानुसार आपण वेगवेगळे अवजारं ह्याला वापरू पण शकतो. आणि एकदम सर्वसामान्य शेतकऱ्याला परवडेल असा पेट्रोलवर चालणारा साडेसात एच पीचा पॉवर विडर आहे. ह्याची किंमत फक्त आणि फक्त आहे पंचेचाळीस हजार रुपये. ह्याला सबसिडी पण भेटते, वीस ते पंचवीस हजार रुपये ह्या मॉडेलला सबसिडी भेटते. हा सबसिडीला पात्र असणारा मॉडेल आहे. होंडाचा पॉवर विडर, ह्या पॉवर विडरची जी वैशिष्ट्य आहेत ती अशी आपल्या सर्व प्रकारच्या पिकामध्ये हा चालतो. त्याच्यामध्ये डाळिंब, द्राक्ष, केळी, ऊस, तरकारी पिकं, रोपवाटिका, पॉली हाऊस, ग्रीन हाऊस, त्यानंतर कपाशी वगैरे अशा सर्व पिकामध्ये फुलशेतीपासून ए टू झेड सर्व पिकामध्ये चालणारा हा मॉडेल आहे. त्या मॉडेलला आपल्याला रोटावेटर चालतो, तो एक फूट, दोन फूट, तीन फूट असा कमी जास्त करता येतो आणि त्याच्यापेक्षा जर जास्त अंतर असेल तर डबल राऊंड मारलं तरी ते अंतर कव्हर होतं. दुसरी गोष्ट, ह्याला सरी सोडायचा रिझर येतो आपल्याला सरी सोडण्यासाठी. त्यानंतर सारं सोडण्याचा रिझर येतो. बागेत गवत काढायची चाकं दोन येतात, ऊसात गवत काढायची दोन चाकं येतात, दातेरी दोन चाकं येतात, फवारणीसाठी तीन पेस्टनचा एस टी बी येतो, त्याचं स्टँड येतो. आणि हा सबसिडीला पात्र असणारा मॉडेल आहे. हा महान होंडा कंपनीचा मॉडेल असून याला चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये सबसिडी भेटते. त्या मॉडेलची किंमत आहे, मशीनची किंमत ऐंशी हजार, अवजाराची किंमत पंधरा हजार, टोटली पंचेचाळीस हजारामध्ये हा मॉडेल मिळतो. त्याला चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये सबसिडी भेटते. बी सी एस कंपनीचा नऊ एच पी मॉडेल येतो. हा पण आपल्या शेतीच्या सर्व पिकाच्या कामासाठी चालतो. अगदी फण, पाळी, वखर, पेरणी, त्यानंतर वीटभट्टीचा चिखल कालव कालवण्यासाठी, भाताचा चिखल करण्यासाठी, त्यानंतर ह्या मशीनला रिपर पण चालतो. त्यामुळे हा ऑल ऑलराऊंडर मॉडेल आहे. हा डिझेल वेरियंटमध्ये येतो आणि हा सर्वसामान्य शेतकऱ्याला परवडण्यासारखा मॉडेल आहे. ह्याला साधारण पन्नास ते पंचावन्न हजार रुपये सबसिडी भेटते. ह्या मॉडेलची किंमत आहे एक लाख दहा हजार रुपये. ह्या मॉडेल हा डिझेलवरती चालणारा मॉडेल आहे आणि हा मॉडेल आपल्या शेतीच्या सर्व पिकांसाठी चालू शकतो. तर हा मॉडेल येतो बी सी एस कंपनीचा सातशे बेचाळीस ॲक्शन नावाने येतो. हा मॉडेल आपला पॉवर टिलरमध्ये येतो. ऊस शेतीसाठी अगदी वरदान आहे हा मॉडेल. आपल्या ऊसाची किती फुटाची सरी असू दे, अगदी एक फूट, दीड फूट, दोन फूट, अडीच फूट, तीन फूट, साडेतीन, चार, साडेचार, पाच अशा सर्व प्रकारच्या सरीमध्ये चालतो. ह्या पॉवर टिलरचं जर वैशिष्ट्य सांगायचं झालं तर बाकीचे पॉवर टिलर हे चार फुटाच्या आतल्या सरीमध्ये चालत नाहीत, पण हा मॉडेल आपल्या एक फुटापासून पुढच्या कोणत्याही सरीमध्ये चालतो. आणि इतर तुम्हाला जर वैशिष्ट्य सांगायचं झालं तर आपण जे मार्केटमध्ये पॉवर टिलर बघतो ते पॉवर टिलर चालवत असताना एखाद्याला चक्कर आली, फिट आली, माणूस जर पडला तर बऱ्याच वेळा कोणाचा हात रोटरमध्ये जातो, कोणाचा पाय रोटरमध्ये जातो, काय काय वेळेस अख्खा माणूस पण रोटरमध्ये जातो. तर ह्या मॉडेलचं असं वैशिष्ट्य आहे की हा मॉडेल चालवत असताना एखाद्याला चक्कर आली, फिट आली, माणूस जर पडला, हँडलचा हात सुटला, माणूस आपला जमिनीवर पडेपर्यंत एका सेकंदात इंजिन बंद होतं. सेन्सर टाईप टॉपर सिस्टीम आहे. त्या मॉडेलपासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. इतर पॉवर टिलरमुळे बऱ्याच ठिकाणी आपले शेतकरी बांधवांचे जीव पण गमवावे लागले आहेत, तर असा कोणताही धोका नाही. सेन्सर टाईप मॉडेल असल्यामुळे आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची ह्या मॉडेलला भरपूर पसंती आहे. आणि हा मॉडेल चालवायला पण सोपा आहे, याचं वजन पण कमी आहे, हाताळायला पण सोपा आहे आणि कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट ह्या मशीनमुळे नाही. अजून एक आवर्जून सांगायची गोष्ट म्हणजे इतर कंपनीच्या पॉवर टिलरला चेन आणि बेल्ट येतो. बऱ्याच वेळा आपली जमीन जर हार्ड लागली तर बेल्ट गरम होतात, तुटतात, स्लिपेज मारतात. तर ह्या मशीनला पीटीओ थ्रू गिअरबॉक्स जोडणी आहे. जसं मोठा ट्रक, टिप्पर, हायवा त्या वाहनात जसं खाली पीटीओ रॉड येतो, काही जण त्याला जॉईंट म्हणतात, काही जण त्याला क्राऊन पिनियन म्हणतात, तर तशी क्राऊन पिनियन सिस्टीम आपल्या ह्या मॉडेलमध्ये आहे आणि त्यामुळे ह्याचं आर पी एम पण जास्त आहे. आपण जर इतर कंपनीचं पॉवर टिलर पाहिलं तर त्याचं कोणत्या कंपनीचं अडीचशे आहे, कोणत्या कंपनीचं तीनशे आहे, कोणत्या तीनशे तीस, तीनशे तीसच्या वरती आर पी एम असणारा कोणत्याही प्रकारचा पॉवर टिलर आपल्या भारतामध्ये उपलब्ध नाही. पण आपल्या बी सी एस या कंपनीने नऊशे नव्वद आर पी एम असणारा रोटावेटरला नऊशे नव्वद आर पी एम असणारा पॉवर टिलर काढलेला आहे, ज्यामुळे आपल्या इतर पॉवर टिलरमुळे एका राऊंडमध्ये जेवढी माती लागली जाते तेवढ्याच पिरियडमध्ये आपले तीन राऊंड होतात आणि तीन राऊंडमुळे थोडी थोडी म्हटलं तरी बी आपली डबल टिबल माती जास्त लागते, त्यामुळे माती ह्या मॉडेलमुळे भरपूर लागते. आपल्याला रस्त्याने बसून जाण्यासाठी ह्याला सीट पण दिलेलं आहे. असं दोन चाकाचं आरामदायी सीट कोणत्याही पॉवर टिलरमध्ये आजपर्यंत उपलब्ध नाही. ते सीट आपल्या बी सी एस कंपनीने दिलेलं आहे आणि आपल्याला हे मशीन घरगुती कामासाठी पण वापरता येतं, व्यवसायासाठी पण वापरता येतं. त्यामुळे हे चालवायला वगैरे एकदम सिंपल आणि सोपं आहे. याला कोणत्याही प्रकारची कुलंटची गरज नाही, पाण्याची गरज नाही, एअर कोल्ड इंजिन आहे. त्यामुळे कोणती हा कोणती याला देखरेख ठेवायची गरज नाही.
हा, हे महत्वाचं.
पावर रिपर या घटकाची माहिती घेत आहोत. हा पॉवर रिपरची आपल्या महाराष्ट्रामध्ये अत्यंत गरज आहे, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस शेत टक्के क्षेत्र हे सोयाबीन, उडीद, मूग, गहू, भात, हरभरा, करडई ह्या पिकाचे असून त्या पिकाला आजपर्यंत आपल्याकडे मजुराशिवाय पर्याय नव्हता. आणि मजुराचे रेट जर तुम्ही बघितले तर शेतकऱ्याचं संपूर्ण उत्पन्न देण्याची त्यांना गरज पडत होती, एवढा त्यांचा खर्च आहे आणि एवढे पैसे देऊन पण टायमाला मजूर भेटत नाहीत. आपण पावसाळ्यामध्ये बघतो बऱ्याच वेळा मजूर मिळत नसल्यामुळे सोयाबीन आपल्या शेतामध्ये जागेला उगवून येतं. दादा येतं ना आपल्याकडे?
बरोबर आहे का?
हा हा सोयाबीन हा
तसं झालं यावर्षी मजुरी मिळणार. आठ हजार रुपये एकरी दर दिला तरी मजुरी मिळत नाहीत. नंबरला शेवटी उगवलं जाग्यावर आणि काढलं, परत ढीग लावून ठेवला, ते बी भिजलं.
हा हा हा
ह्या मशीन असते अशा तर माणसाला फार सुख मिळालं असतं. पैसे घालून समाधान नाही.
संदर्भात बोलत आहोत. हे आपल्याला सर्व प्रकारच्या कडधान्यासाठी चालतं, मजुराची गरज नाही. एका तासामध्ये एक एकर आपला गहू असू द्या, सोयाबीन, त्यानंतर उडीद, मूग, हरभरा, करडई ह्या पिकासाठी हे मशीन चालतं. एक लिटर पेट्रोलमध्ये आपल्या एक एकराची कापून एका लाईनमध्ये पिकाची पीक टाकलं जातं. हा बी सी एस कंपनीचा पावर रिपर आहे. हा पण आपल्याला सोयाबीन, उडीद, मूग, गहू, भात, हरभरा, करडई ह्या पिकासाठी उपयोगात येतो. एक एक तासामध्ये एक लिटरमध्ये एका एकराची कापून एका लाईनीमध्ये हे लाईनमध्ये टाकलं जातं. एका दिवसामध्ये साधारण आपण सात ते आठ एकर पिकाची काढणी आरामशीर करू शकतो आणि आपलं जे सोयाबीन काढणीच्या टायमिंगला जे हाल होतं त्यापासून आपण वाचू शकतो. हे पेट्रोलमध्ये उपलब्ध आहे. साडेसात एच पीचं इंजिन येतं. याच्यामध्ये आपल्याला अंतर कमी जास्त अंतरानुसार पण मशीन भेटतील. आपल्याकडे रिपर पण आहेत आणि रिपर बाइंडर पण आहेत. कापून पेंडी बांधून टाकणारे पण आपल्याकडे मशीन अवेलेबल आहेत. हे पेट्रोलमध्ये मशीन आहे. त्या मशीनची किंमत आहे एक लाख सत्तर हजार रुपये. त्या मशीनला पंच्याहत्तर हजार रुपये सबसिडी गव्हर्नमेंट देतं महाडीबीटी योजनेमधून. त्याच्यानंतर हे मशीन येतं आपल्याकडे डिजिटल कंपनीचं डिजिटल रिपर. हे डिझेलवरती मशीन येतं. हे पण मशीन आपल्या एका तासामध्ये एक एकराची कापून एका लाईनीमध्ये पिकाचे एका लाईनीमध्ये टाकलं जातं. हे पण चालवायला हाताळायला एकदम सोपं मशीन आहे. अगदी लेडीज पण ह्या मशीनला चालवू शकतात.
आणि हे जे टायर साईज सुद्धा चांगले tractor सारखे दिसते की पंक्चरचं नाही, घोटाळा नाही, स्लिप होणार नाही, अडकणार नाही.
हो, टायर साईज सुद्धा मोठी दिलेली आहे. हो, नाही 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 ट्यूबलेस ट्यूबलेस मध्ये पण टायर येतात, ट्यूब मध्ये पण येतात.
हे टायरचे बी एकदा फोटो घ्यावा, बघण्यासारखं आहे टायर.
हा, आणि आपला भात वगैरे जरी असेल उभ्या पाण्यामध्ये सुद्धा आपले मशीन चालतात.
आणि या सर्व मशीनला कंपनीकडून सहा महिन्याची वॉरंटी भेटते. त्याच्यामध्ये तुमचा पार्ट तुटू द्या, फुटू द्या, कंपनी जिम्मेदार आहे. हां, आणि त्याची हमी आम्ही घेतो. त्या पण मशीनला पंच्याहत्तर हजार रुपये सबसिडी भेटते.